सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, पहाट नवी कोरी. उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, घे ग तू भरारी, घे ग तू भरारी.
आज 8 मार्च महिला दिनानिमित्त सर्व महिलांना प्रथम शुभेच्छा. आणि माझं म्हणणं एकच असते, पूर्वी झाला असेल पण सध्या तर आपल्याला चांगला योग आहे, कारण महिलांचा सन्मान आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला काम करायला आहेतच. तिनं घर पण सांभाळते आणि त्याच्यानंतर बाहेरचं कार्य त्यांच्याकडं कोणतं येऊ ते सुद्धा कार्य सांभाळते. आज जिल्हा परिषद अध्यक्ष महिला आहेत, जिल्हा परिषदमध्ये CO म्हणून महिला आहेत, शिक्षणाधिकारी सुद्धा महिला आहेत आणि पोलीसच्या खात्यात सुद्धा महिला, म्हणजे सगळीकडं महिला आहेत. तर महिला राहण्याचं कारण एकच आहे की जागतिक महिला दिन हा महिलांसाठी केल्यामुळं या महिला पुढे येत आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
अगोदर तर जागतिक महिला दिवस कोणाला माहीतच नव्हता बघा, तुम्हाला खरं सांगते. जसं शाळेमध्ये यायला झाले ना तसं माहीत झालं जागतिक महिला दिवस काय राहते ते. कारण इतके दिवस घरातच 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 होतं. आता सर्वांच्या मदतीनं, सर्वांच्या सहकार्यानं माहीत झालं जागतिक महिला दिवस. त्यातल्या त्यात आमची मॅडम, सर सर्वांनी एवढं डोक्यावर चढून ठेवले की आता ते 8 मार्च वाटच बघत राहिलो आम्ही कधी येते की म्हणून. महिलांचं सांगायचं झालं तर काल आपल्या शाळेतून 2 मुलींची निवड झाली बघा, बालिका पंचायत म्हणून. आज त्या मुलींचा सत्कार करायला नांदेडला घेऊन गेले. तर असंच याच प्रकारे की नाही सर्वांनी की नाही पुढे जाऊन काहीतरी करावं. आज सावित्रीबाईंनी जर पुढे झाल्या नसत्या तर आज आपण इथपर्यंत आल्या नसत्या. त्याचप्रमाणे आता आज गावातून 2 मुली निवडल्या, तर अजून आम्हाला आज पत्र आले की अजून 5 मुलींची निवड करा म्हणून, की त्यांना आज त्या मुली काय ऐकून येतात, काय सन्मान घेऊन येतात, त्याचं बघून 5 मुलींची निवड करायची आम्हाला.
मैत्रिणीनो, विद्यार्थ्यांनो, आज 8 मार्च आहे, जागतिक महिला दिवस.
सगळ्यांना माहीत आहे, महिला म्हणजे स्त्री, महिला म्हणजे स्त्री. तर स्त्रियांना जीवन जगताना काय काय अडचणी येतात त्याच्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला सांगते.
गुड.
हे बघा, जीवन जगताना माणसाला अडचणीतूनच पुढे जावं लागते. पूर्वीच्या काळी बायकांना खूप खूप त्रास होता. घरामध्ये बाहेर निघण्याची त्यांना मुभा नव्हती. खूप अडचणीवर त्यांना मात करून सगळ्या गोष्टी जीवन जगावं लागत होतं. स्त्रीला चूल आणि मूल याच्याशिवाय दुसरा कोणताच धंदा नव्हता पूर्वीच्या, म्हणजे आपल्या खूप अगोदरच्या बायकांना. पण आता असं झालेलं आहे की शिकून सवरून बायका सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आलेल्या आहेत. आता कोणतं क्षेत्र असं आहे का ज्या ठिकाणी स्त्रिया नाहीत? सगळ्याच ठिकाणी स्त्रिया गेलेल्या आहेत. याचं सर्व श्रेय आपल्याला सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना द्यावं लागते. तर जर सावित्रीबाई शिकली नसती तर आपल्याला ह्या ठिकाणी बसण्याची सुद्धा संधी मिळालेली नसती आणि आपण शिकू शकलो नसतो, बोलू शकलो नसतो, उडू शकलो नसतो, अजून काही करू शकलो नसतो. तर एवढं सांगायचं तुम्हाला की तुम्ही मुलीने आता फक्त चूल आणि मूल याच्यातच अडकून पडायचं नाही. ही आपली जबाबदारी आहे. ठीक आहे बाबा, लग्न झाल्यानंतर मुलीला संसार, घर दार सगळं काही असते, पण याच्यातून सुद्धा आपण काहीतरी शिकून पुढे गेलं पाहिजे. कसं आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकण्याची संधी दिली तर त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. शाळा शिकवताना शिक्षकांनी लक्ष देऊन शिकून पुढे गेलं पाहिजे आणि मोठ्या मोठ्या आपण पदं घेऊन नोकरी करून आपल्या आईवडिलाची शान, आपल्या शाळेची शान, आपल्या शिक्षकाची शान आपण ठेवली पाहिजे. उगी अडचण आली, अर्धवट शिक्षण सोडून दिलं, कोणत्या तरी दुसऱ्याच मार्गाला गेलं, असं न करता आपण चांगला मार्ग निवडायचा, चांगलं ध्येय ठेवायचं. छोटी छोटी स्वप्न न बघण्यापेक्षा आपण मोठी स्वप्न बघायची आणि गगनझेप घेऊन आपण कुठेतरी आपण चांगलं काम करायचं. माझे तुम्हाला एवढीच विनंती आहे मुलींना की तुम्ही चांगल्या पद्धतीचं शिक्षण घ्या आणि मोठी स्वप्न पूर्ण करा, आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करा. उगा आपलं जीवन व्यर्थ वाया घालू नका. जीवन हे वाया घालवण्यासाठी आलेलं नाही. आपल्या आरोग्याची काळजी घ्या, शिक्षण घेऊन मोठं व्हा, एवढंच माझी तुम्हाला शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. असं म्हणतात की एका महिलेचं दुखणं हे एका महिलेला कळू शकतं, पण खऱ्या अर्थाने हे दुखणं कळलं त्या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. त्यामुळं मी त्यांच्या चरणी प्रथम त्रिवार अभिवादन करते आणि माझे दोन शब्द मांडते. ज्यांच्यामुळं आज 8 मार्च जागतिक दिन एवढा मोठा आपण जागतिक लेवलला सुद्धा साजरा करतो, पण हे सर्व अधिकार हे त्या महामानवामुळे आपल्याला प्राप्त झालेले आहेत. अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये सुद्धा महिलांना मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी आंदोलन करावं लागले, झगडावं लागलं, पण आपल्या भारत देशामध्ये बाबासाहेबांनी ते अधिकार सहज महिलांना उपलब्ध करून दिले. प्रसूती रजा असेल किंवा वडिलांच्या इस्टेटीमध्ये अर्धा हिस्सा असेल किंवा बाहेर कुठे छेडछाड झाली असेल, तर प्रत्येका गोष्टीसाठी आंबेडकरांनी आपल्याला अधिकार मिळवून दिलेले आहेत. एवढे बोलून मी माझी.